नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
वांगीच्या इतिहासात प्रथमच यात्रा कमिटीचे दोन अध्यक्ष व दोन खजिनदारांची निवड करण्यात आली. यामध्ये अध्यक्ष म्हणून रमेश एडके व अमोल मोहिते तर खजिनदार म्हणून बुवाजी देशमुख व संतोष मोकळे यांची निवड करण्यात आली. यामध्ये सत्ताधारी व विरोधी पक्ष यामध्ये भाजपा, राष्ट्रवादी व काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना अध्यक्ष व खजिनदार पदाची संधी देण्यात आली. गावातील यात्रा ही सार्वत्रिक होत असताना यामध्ये पक्षांची भूमिका आल्याने ग्रामस्थांमध्ये मोठ्या प्रमाणात चर्चा होते. अंबिका देवीची यात्रा दरवर्षी होत असते. यामध्ये ग्रामसभा घेऊन अध्यक्ष आणि खजिनदार यांची निवड केली जाते. यावेळी इच्छुकांची संख्या जास्त असल्याने पक्षावरती निवडी गेल्याने मोठा गदारोळ होऊ लागल्याने याला मार्ग काढण्यासाठी दोन अध्यक्ष व दोन खजिनदारांची निवड करण्यात आली. ही निवड सर्वानुमते घेण्याचा निर्णय झाल्याने या निवडी शांततेत पार पडलेत. या निवडी पार पडल्यानंतर नूतन अध्यक्ष रमेश एडके व अमोल मोहिते तसेच खजिनदार बुवाजी देशमुख व संतोष मोकळे यांचा सत्कार सरपंच वंदना सूर्यवंशी व उपसरपंच प्राजक्ता कदम यांच्या हस्ते करण्यात आलाय. यावेळी माजी उपसरपंच बाबासाहेब सूर्यवंशी, माजी सरपंच विजय होनमाणे, जालिंदर माळी, राजेंद्र पाटील, माजी उपसभापती रवींद्र कांबळे, सतीश तुपे, हबीब पटवेकरी, दीपक सूर्यवंशी, दाजीराम मोहिते, अविनाश औंदे, बंटी कांबळे, विकास एडके, सचिन दाईंगडे, विजयसिंह कदम, बाळासाहेब वत्रे, अभिजित कोळी, प्रकाश सूर्यवंशी, पवन जानकर, तंटामुक्त अध्यक्ष पांडुरंग कटरे यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. Bureau report, seven star news.